गाव एक आणि समस्या अनेक अशी काही अवस्था उत्तर सोलापूर तालुक्यातील भोगावची झाली आहे. पाणी मुबलक असतानाही केवळ नियोजनाच्या अभावी ते ग्रामस्थांना दिलं जात नाही. त्यामुळे भर उन्हाळ्यात पाण्यासाठी ग्रामस्थांचे हाल होत आहेत. सरपंचांनी मात्र प्रशासनाला यावर दोष दिला आहे.
भोगाव सोलापूर शहरापासून केवळ 5 ते 6 किलोमीटर अंतरावरचं गाव. गावात सध्या भर उन्हाळ्यात पाणी टंचाई भासू लागली आहे. गावामध्ये स्वच्छतेचा प्रश्नही गंभीर बनलाय. गावातील रस्ते चांगले असले तरी तुंबलेल्या गटारी, अस्वच्छतेचं साम्राज्य असं एकच चित्र गावातून दिसून येत आहे. सध्या गावचा पाणी प्रश्न गाजतोय. गावच्या पाणी पुरवठ्याची विहीर मात्र पाण्यानं भरली आहे, परंतु नागरिकांना मागील 5 ते 6 दिवसांपासून पाणीच मिळालेलं नाही. सध्या मे महिन्याचा उन्हाळा सुरू असल्यानं अशा कडक उन्हात गावकऱ्यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागत असल्याचं चित्र दिसतंय. पाण्याच्या पाईपलाईनवर अनधिकृत नळ जोडणी केल्यानं अनेकांचे पाण्याविना हाल होत आहेत. याकडे ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं समजतंय. मागील 8 वर्षापूर्वी लोकसहभागातून पाणी पुरवठ्यासाठी भारत निर्माण योजना सुरू करण्यात आली, मात्र ती सुद्धा बंद अवस्थेत आहे. या योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या विहिरीला सुद्धा पाणी आहे, परंतु योजनेचे पाईप चोरीला गेल्यानं पाणी उपसा केला जात नाहीये. ज्यांच्या शेतात ही विहीर आहे ते शेतकरी याचं पाणी आपल्या शेताला वापरत असल्याचं दिसून येत आहे. काही युवकांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून बोर पाडून ते पाणी टाकीत साठवून ग्रामस्थांना देण्याची सोय केल्याचं पाहायला मिळालं. वृत्तवेधचा कॅमेरा या गावात जाताच पाण्याअभावी तसंच स्वच्छतेच्या अभावी संतप्त नागरिकांनी आपल्या तक्रारी वृत्तवेधच्या कॅमेऱ्यासमोर मांडताना सरपंच आणि पंचायत समिती प्रशासनाला लक्ष्य केलं.
आम्हाला गेल्या 2-3 वर्षापासून पाण्याचं भयंकर अपघात व्हायला. पाणी असून यांचं नियोजन होईना. सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे लोक पाण्याचं नियोजन करण्यात बरोबर, ह्याच्यामुळं आमच्या नागरिकांचं इतकं बेदम हाल व्हायलं पाण्याचं. पाणी असून आम्हाला पाणी मिळणार 2 वर्षे, तिसरं वर्ष चालू आहे. ह्यांचं पाण्याचं नियोजन अजिबात बरोबर नाही. पाणी हे कुठं कसं पाणी जाते ह्यांच्याला पाण्याचं हेच काय कळलं नाही. ह्यांच्यामुळं आम्ही वैतागलो.
आता दोन ते अडीच वर्ष झालं पाण्यासाठी आम्ही हिंडतोय. आता 4 महिने झालं मेन कनेक्शनला तोडलेला जोडलेला होता, त्यामुळं लगेच अजून लोकांना वर पाणी मिळेना म्हणून ते पण बंद केले. ह्याचे 8-10 दिवस झाला आज पाणी नाही, बिगर पाण्याचं. आणि आम्ही हिरीला पाणी भरायला जातो, कसं करायचं सांगा? लहान लहान लेकरं आहेत आमची. दिवसात ना बघा असं प्रत्येकाचे 2-2 म्हणलं तरी बी पाणी एक 5-6 भांडे भरत असते.
गावातील जी टाकीला पाणी जाते त्या पाईपलाईनला इतके नळ वाढले की ह्यांनी ह्या पाणी पुरवठा योजनेचा अंतिम घटका मोजत आहे सध्या. तर अशा कंडिशनमध्ये ह्यांनी आता नोटिसा काढलेल्या आहेत एवढी तीव्र उन्हाळ्यामध्ये. तर यासाठी ह्यांनी मागच करणं गरजेचं होतं. यासाठी यांना मी अर्जही दिलेला आहे, वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, बीडीओ साहेबालाही केलेला आहे. बीडीओ साहेब काय म्हणतात, आम्ही तुमच्यामध्ये का हस्तक्षेप करू, तुमचे सरपंच वगैरे काय आम्हाला मदत करत नाही ते.
पाण्याची अजिबात व्यवस्था नाही. मनमानी कारभार आहे सगळा गावातला. ज्या ज्या मनात येईल ते तसं वागते, स्वतःच खंदून घेते, ती मेन लाईनला हे करून घेते. आणि पाणी इकडे तर पाणी काहीच नाही, एवढ्या बोरवर पाणी पुरतच नाही आम्हाला. या एवढ्या समाजाला अजिबात पाण्याची खूप टंचाई आहे. आम्ही कुठून त्या लोकांच्या शेतातनं पाणी आणतोय रोज चार चार गाय. सांगितलंय तर तिने आता इथनं तिथनं बायपास करून वरती तिनं पाणी केली, इकडे अजिबात पाणी येत नाही. मी काय करू म्हणते, दोन विहिरी मंजूर झालेल्या ते त्यांनी सगळे तिकडे गडप केलेले आहे, त्याचं काहीच नाही.
तर ह्यांनी घरपट्टी दिल्यानंतर पाणी देतो, घरपट्टी दिल्यानंतर गटार काढतो. आरोग्याचं साम्राज्य वाढलंय, तर पोल्ट्री फार्म जवळ झाले, त्याच्या माशाचा संभ्रम गावात वाढलाय, त्यात गटार ह्यांनी काढत नाहीत. एकदा गटार काढली तर वर्षभर थांबतात, मग वर्षभर थांबण्यापेक्षा जर महिन्या महिन्याला गटार काढले तर हे आरोग्य संभ्रम गावात होणार नाही. संडास बाथरूम बांधून दिलेत, त्याला पाणी नाही तर संडास कशा, संडासाचे संडास कसे बसायचे? पाणी एवढं असताना, उपलब्ध पाणी असताना ह्यांनी पाण्याचं नियोजन करत नाहीत.
गावात पाणी काय नाही हो आम्हाला, इळ इळ बिन पाण्यानं मारताव म्हणून सांगायचं आहे तुम्हाला. मला आता दिसत बी नाही, मला सांगा म्हणून आंब्या पाणीच नसतंय बघा, दोन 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 चार चार रोज. मग काय प्याव, कुठलं हिरीला जाव, कुणाच्या जाव, हिरीत एखादं पडलं तर काय करावं आम्ही?
गावात विचारला गेलं अशी अडचण आहे तशी अडचण आहे आणि आज करतो उद्या करतो परवा करतो, उद्या पाणी येईल आज येईल. आणि विचार केल्यानंतर तुम्ही आज बोलल्यानंतर काय तुम्हाला का पाणी लगेच मिळणार आहे का? तुम्ही बोलल्यानंतर पाणी मिळेल का असं बोलून दाखवतात. आणि पाण्याची समस्या विचारण्यास गेलं तरी लाईट नाही आणि अडचण आहे, ते वायर गेले, असं काय काय कुठल्या पण गोष्टींना टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात.
आम्हाला पाणी न मिळून आम्ही ग्रामपंचायतला लेटर दिले तरी आम्ही आमच्या संस्थेमार्फत शिवनेरी बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेमार्फत इथं पाण्याची टाकी बोर मारून पाण्याची टाकी उभा केलेली आहे. तरी आम्हाला अजून घरपट्टी पाणीपट्टी आम्हाला अजून मागतात. आम्ही पाणीपट्टी कट करा म्हणले तर कट करत नाही.
या प्रकरणी भोगावच्या सरपंच उज्ज्वला पाटील यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सर्व दोष प्रशासनाला देत ग्रामस्थांकडून सहकार्य मिळत नसल्याची खंत व्यक्त केली.
शासनाचा जो कर्मचारी असतो, ग्रामसेविका, ती वेळेवर हजर नसते. तिला सारखं सांगूनही ते लाईट बिल भरल्या जात नाही. कुठल्याही प्रकारचं तिचं सहकार्य नाही आम्हाला. वारंवार सीओंना म्हणा, बीडीओंना म्हणा, मनीषा देसाईंना म्हणा अर्ज केले, त्याच्यानंतरही ते बदली होत नाही. आज 2 वर्ष झाले मी त्यांच्या बदलीच्या संदर्भात प्रयत्न करते. जर शासनाच्या माणसाची आम्हाला मदत नाही तर काम काय करायचं तिथं? लाईट बिल जर भरल्या गेलं नाही तर MSCB येऊन लाईट कट करणारच आहे. लाईट कट केल्यानंतर गावाला पाणी पुरवठा करायचा कसा? आणि मेन कनेक्शनला जे पाईपलाईन जोडल्या जाते, जर अनधिकृत पाईपलाईन जर तुम्ही घेतायत तर गावात पाणी सोडायचं कसं काय? आणि पाईपलाईन कट केल्यानंतर हा गोंधळ हेच लोक घालणार आहेत की आमचे कनेक्शन कट केले, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे. आणि सारखं MSCBचा प्रॉब्लेम असल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट काय होते, वारंवार चोरी, एकतर पाईप फोडल्या जात आहे, केबल चोरीला गेली, मोटर चोरीला गेली. 3 ते 4 पोलीस कंप्लेंट मी केलेले आहे मोटर बोर चोरीला गेल्यावर. मग बोर चोरीला गेली, केबल चोरीला गेली, पाईपलाईन फुटली तर 4-5 दिवस विस्कळीतपणा होणारच आहे पाण्याचा. त्यात सुट्ट्या आल्या किंवा शनिवार रविवार आले, कर्मचारी नसला, ग्रामसेविका नसली तर एकटा सरपंच तिथं काय करणार?
विशेष म्हणजे या गावच्या सरपंच उज्ज्वला पाटील यांनी 2 वर्षापूर्वी गावच्या पाणी प्रश्नाबाबत घागर आणि दंडवत मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधलं होतं. त्याच सरपंचांना गावात कारभार करताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे.
मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई तीव्रपणे जाणवू लागली आहे, परंतु या उलट परिस्थिती उत्तर तालुक्यातील भोगाव गावामध्ये आहे. विहिरीमध्ये पाणी मुबलक असतानाही ग्रामपंचायतीच्या नियोजनाअभावी लोकांना पाणी दिलं जात नाही. मागील 10 ते 15 दिवसापासून पाणी न आल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेने नागरिकांचा उद्रेक होऊ नये त्यासाठी नियोजन करण्याची गरज आहे. भोगावमधून कॅमेरामॅन रजनीकांत उपलचीसह Prashant Katare, वृत्तवेध न्यूज.